महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ ठाणेदार लंबे यांची तत्पर कारवाई, चाकूधारी आरोपीला जेरबंद करून दोन महिलांचे वाचविले प्राण. यवतमाळ तालुक्यातील कामटवाडा तिवसा रोडवर 20 नोव्हेंबर रोजी घडलेल्या धक्कादायक घटनेत लारखेड पोलिसांनी वेळीच दाखवलेली तत्परता दोन महिलांचे प्राण वाचविण्यास कारणीभूत ठरली. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 11च्या सुमारास लारखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनायक लंबे, सहाय्यक फौजदार प्रकाश रत्ने व चालक अनिस सय्यद हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंगसाठी कामटवाडा परिसरात होते. त्यावेळी एका अनोळखी वाहन चालकाने प्रकाश रत्ने यांना माहिती दिली की तिवसा गावाकडील टर्निंगवर एक इसम दोन महिलांवर चाकूने हल्ला करत आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तेथे पोहोचताच त्यांना रस्त्यावर गंभीररित्या जखमी अवस्थेत एक महिला आढळली. तिच्या पोटात चाकूचे वार झाले होते. तिला त्वरित शासकीय वाहनात बसवून विचारपूस केली असता तिने स्वतःचे नाव पूनम लखन जाधव असे सांगितले. तसेच तिचा नवरा पुढे काही अंतरावर तिच्या आईवरही चाकूने हल्ला करत असल्याची माहिती दिली. यानंतर पोलीस पथक पुढे गेले असता आरोपी लखन प्रकाश जाधव वय 38 राहणार तिवसा हा त्याची सासू सौ सुनंदा शंकर राठोड वय 50 यांच्यावर चाकूने वार करताना दिसला. सहाय्यक फौजदार प्रकाश रत्ने यांनी क्षणाचाही विलंब न करता आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्याकडील चाकू हस्तगत केला. यावेळी ठाणेदार लंबे, चालक आणि सय्यद त्यांच्या मदतीने दोन्ही जखमी महिलांना केवळ 12 मिनिटात शासकीय रुग्णालयात दारव्हा येथे दाखल करण्यात आले. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे दोघींचे प्राण वाचल्याचे डॉक्टरांनी सांगितले. आरोपी लखन जाधव याला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रामकिशन जायभाय करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.